काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जैलरोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब वय छत्तीस यांच्या खून झाला होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जैलरोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि श्रावण शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहे तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं वेळे प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारणं आहेत की वैयक्तिक कारणं आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि तशा पद्धतीने ते पावलं उचलले जातात फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक कायजन यांच्या मोहाला येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी मृत्यू त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्या ते, त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि ही वॉस तिथं मृत मृत्यू झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावर की आर केसले देखील आय आरमध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम

जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काही घडलेल्या आहेत त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार uh, आहे सर शालन शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीवघेना हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व ते कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली आहे का किंवा त्यांच्याकडनं नाही